राजा भर्तृहरीच्या राज्यात एक ब्राह्मण होता. त्याने खूप तपश्चर्या केली. त्या तपश्चर्याच्या शेवटी त्याला एक फळ प्राप्त झालं. त्या फळाचा महिमा फार वेगळा होता. जो माणूस ते फळ खाईल त्याला चिरतारुण्य प्राप्त होणार होतं, म्हणजे तो दीर्घकाळ तरुण राहणार होता. त्या ब्राह्मणाने असा विचार केला की फळ आपल्याला प्राप्त झालं असलं तरी आपण चिरतरुण राहण्याचा कोणाला फायदा होणार आहे? त्यापेक्षा हे फळ जर राजाला दिलं तर राजा चिरतरुण राहील आणि तो जनतेचं भलं करेल. म्हणून त्या ब्राह्मणाने राजवाड्यात जाऊन राजाला ते फळ दिलं आणि त्या फळाचा महिमा सांगितला. राजाला वाटलं की हे फळ खाऊन आपण तरुण होणार आहोत, पण आपली पत्नीसुद्धा फळ तेवढीच तरुण राहिली पाहिजे. म्हणून त्यांनी ते फळ आपल्या पत्नीला म्हणजे राणीला खायला दिलं. राणी जरी राजाची राणी होती तरी तिचं प्रेम राजावर नव्हतं, तिचं प्रेम दुसऱ्याच एका माणसावर होतं. तिनं असा विचार केला की हे फळ खाऊन आपण तरुण होणार आहोत, परंतु आपल्यापेक्षा आपला हा प्रियकर तरुण राहणं जास्त आवश्यक आहे. म्हणून तिने प्रेमापोटी त्या प्रियकराला बोलावून घेऊन त्याला ते फळ खायला दिलं. त्या प्रियकरावर राणीचा जीव होता, परंतु त्याचा खरा जीव राणीवर नव्हता, तर त्याचा जीव एका रखेलीवर होता. त्यानं ते फळ घेतलं आणि आपल्या त्या रखेलीला खायला दिलं. सांगितले की हे तू फळ खा, म्हणजे तू तरुण होशील आणि जन्मभर तरुण राहशील. त्या रखेलीने ते फळ पाहिलं आणि तिनं असा विचार केला की आपण तर सामान्य प्रजाजन आहोत, आपल्या एकट्याचं तारुण्य फार महत्त्वाचं नाही, तर राजा चिरतरुण राहणं जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून तिनं ते फळ राजाला आणून दिलं. अशा प्रकारे ते फळ राजापासून फिरून पुन्हा राजापर्यंतच आलं. त्यामुळे त्याला आश्चर्य वाटलं. त्याने अधिक चौकशी केली की हे फळ असं का फिरलं? तर त्याच्या असं लक्षात आलं की आपण जिला आपली पट्टराणी म्हणतो तिचं आपल्यावर प्रेम नाही, तिचं दुसऱ्यावरच प्रेम आहे. आणि तिचं प्रेम ज्याच्यावर आहे त्याचं प्रेम तिसऱ्याच एका बाईवर आहे. हे सगळं बघून राजाला खूप पश्चाताप झाला आणि उपरती झाली. एकाशी लग्न, प्रेम दुसऱ्याशी, हा जगाचा व्यवहार त्याला फार विचित्र वाटला आणि त्याच्या मनामध्ये वैराग्य निर्माण झालं. त्यांनी राज्यशकट सोडून दिलं, आपल्या भावाला राज्याभिषेक केला आणि राजा भर्तृहरी हा जंगलात जाऊन ऋषीप्रमाणे जीवन जगायला लागला.